नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम. Sawale Guruji यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं सर्वांचं स्वागत. बंधू आणि भगिनींनो, 26 जानेवारी 1950 हा आपला प्रजासत्ताक दिन, त्याच दिनाविषयी आपण बोलणार आहोत. तर बंधूंनो, 14 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि या भारत देश स्वतंत्र करण्याच्या मागे अनेक क्रांतिकारकांचं बलिदान त्यामध्ये सामावलेलं आहे. महात्मा गांधींचं संपूर्ण आयुष्य स्वातंत्र्य लढ्यामध्ये खर्च झालं. अनेकदा त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. प्रसंगी ब्रिटिशांचा मारही त्यांनी खाल्ला आणि ते स्वातंत्र्य लढ्याचे प्रणेते ठरले. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. हे स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर संविधान लिहिण्याची जबाबदारी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर पडली आणि रात्रीचा दिवस करून महत् प्रयत्नाने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी संविधान पूर्ण करून ते त्यावेळचे भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या स्वाधीन केले आणि जवळजवळ 2 महिन्याच्या काळानंतर 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने भारत देश प्रजासत्ताक देश बनला. तर बंधूंनो, प्रजासत्ताक या शब्दाचा अर्थ आहे प्रजेची सत्ता असणारं राज्य. या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले. त्या अनेक राजांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे असे एक राजे होऊन गेले की त्यांनी आपल्या स्वराज्याला रयतेचं राज्य म्हटलं आणि रयतेचं राज्य म्हणजेच प्रजेचं राज्य. एकमेव असे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले की त्यांनीच आपल्या राज्याला रयतेचं राज्य, प्रजासत्ताक राज्य म्हटलं होतं.
तर या प्रजासत्ताक राज्यात काय असतं? तर प्रजासत्ताक राज्यामध्ये लोकशाही नांदत असते. या लोकशाहीमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी लोकशाहीची व्याख्या केलेली आहे. त्यामध्ये ते म्हणतात की लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजेच लोकशाही. कारण लोकशाहीमध्ये जे लोक निवडून आलेले असतात ते लोकांनीच निवडून दिलेले असतात. लोकांमधूनच ती लोकं पुढे जातात आणि ती लोकं सरकार चालवतात. आणि हे जे सरकार आहे हे दोन पद्धतीने चालत असतं, एक शासन आणि दुसरं प्रशासन. शासनामध्ये लोकांनी जे लोक निवडून दिलेले असतात, मग ते मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, महापौर असतील, नगरसेवक असतील, सभापती असतील, सरपंच असतील, हे जे लोक आहेत हे लोकप्रतिनिधी असतात आणि हे शासनामध्ये असतात. लोकांनी यांना निवडून दिलेलं असतं. आणि दुसरी पद्धत आहे ते प्रशासन. तर प्रशासनामध्ये अधिकारी वर्ग असतो, त्यामध्ये सचिव असतात, जिल्हाधिकारी असतो, कमिशनर असतात. आणि शासन, शासकीय लोक आणि प्रशासकीय लोक हे एकमेकाच्या सहकार्याने हे सरकार चालवत असतात. लोकशाहीमध्ये जितकं शासन महत्त्वाचं, प्रशासन महत्त्वाचं, तितकंच नागरिकसुद्धा महत्त्वाचे असतात. आणि म्हणून नागरिकांच्या सुद्धा काही जबाबदाऱ्या असतात. या देशामध्ये संविधानाने लोकशाही आणली व तिचं रक्षण करण्याचं काम सरकार व जनतेचं असतं. हे लोक जर जागरूक आणि प्रामाणिक असले तरच लोकशाही टिकून राहील. संविधानाने समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय दिलं. समतेच्या माध्यमातून जात, धर्म, लिंग, वंश कुठलाही भेद ठेवलेला नाही. सर्व लोक समान आहेत. सगळ्या भेदांवर समतेमुळे बंदी आली. यानंतर स्वातंत्र्य देण्यात आलं. प्रत्येकाला आपले विचार मांडण्याचं स्वातंत्र्य देण्यात आलं. प्रत्येक जण कुठेही आपली श्रद्धा ठेवू शकतो, कोणाचीही पूजा करू शकतो, कोणाची उपासना करू शकतो.
हे स्वातंत्र्य देण्यात आलं. सर्वांमध्ये बंधुभाव निर्माण व्हावा यासाठी बंधुत्व निर्माण करायचं केलं आणि प्रत्येक मनुष्य कायद्यासमोर समान असतो, सर्वांना सारखाच न्याय देण्याचा संविधानाने काम केलेले आहे. परंतु बंधूंनो, संविधानाने आपल्याला जे अधिकार दिलेले आहेत त्याचबरोबर काही जबाबदाऱ्यासुद्धा, काही कर्तव्यसुद्धा आपल्याला दिलेले आहेत. हे कर्तव्य जर आपण व्यवस्थित पार पाडले तर खऱ्या अर्थाने आपण संविधानाची अंमलबजावणी केली असं होईल. तरी कर्तव्य आपले काय आहेत ते आपण समजून घेतले पाहिजे. प्रत्येक माणसाचं हे कर्तव्य असतं. आपलं जे राष्ट्रगीत आहे आणि राष्ट्रध्वज आहे याचा आपण आदर राखला पाहिजे. बंधूंनो, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे 2 दिवस असे आहेत की आपण आपला राष्ट्रध्वज आपल्या शर्टच्या खिशावर चिटकवतो, हातात छोटे छोटे झेंडे घेऊन फिरतो. परंतु दुसऱ्या दिवशी जर आपण पाहिलं तर हेच झेंडे, हाच राष्ट्रध्वज आपल्याला रस्त्यावर पडलेला आढळतो बऱ्याच ठिकाणी. तर असं होता कामा नये. आपण आपल्या राष्ट्रध्वजाचा आणि आपल्या राष्ट्रगीताचा खूप सन्मान केला पाहिजे. राष्ट्रगीत शाळेमध्ये कुठेही तुमच्या कानावर राष्ट्रगीत आलं तर त्या ठिकाणी तुम्ही शांत उभं राहिलं पाहिजे. राष्ट्रगीत होईपर्यंत तिथून हलता कामा नये. ज्या ठिकाणी तुम्ही आहात त्याच ठिकाणी आपण शांतपणे उभं राहिलं पाहिजे. नाही तर राष्ट्रगीत चालू आहे आणि आपण रस्त्याने निघालो हे अगदी चुकीचं आहे. यानंतर आपला भारत देश हा नेहमी अखंड राहावा हीच भावना आपण आपल्या मनामध्ये कायम ठेवली पाहिजे. देश रक्षणासाठी आपण सतत जागरूक राहिलं पाहिजे. आपल्या देशामध्ये स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले, ज्यांनी या स्वातंत्र्यासाठी अनेक प्रकारच्या यातना सहन केल्या, असे जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्या सर्वांच्या प्रती आपल्या मनामध्ये आदर आपण बाळगला पाहिजे. या देशातील जातीभेद, वर्णभेद, जे काही भेद असतील ते सर्व भेद नष्ट करून आपण भाईचारा निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, त्यामुळे आपला जो देश आहे तो धर्मनिरपेक्ष असा देश आहे आणि म्हणून धर्मनिरपेक्ष या देशामध्ये आपण सर्व जाती धर्माच्या लोकांचा आदर राखला पाहिजे. कुठल्याही धर्माने कुठल्याही धर्मावर टीका टिप्पणी करता कामा नये. म्हणजेच आपल्या या मिश्रित संस्कृतीचा आपण आदर ठेवला पाहिजे, तिला जिवंत ठेवली पाहिजे. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते पर्यावरण आहे. पर्यावरणामध्ये नदी येतात, समुद्र येतो, झाडे येतात, वन्य पक्षी येतात, जंगले येतात. हे जी नैसर्गिक संपत्ती आहे, ज्याला आपण पर्यावरण म्हणतो, याच्यातून आपल्याला ऑक्सिजन मिळतो आणि ऑक्सिजन हा जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर या पर्यावरणाचं आपण रक्षण केलं पाहिजे. सर्व प्राणीमात्रांबद्दल आपण दयेचा भाव ठेवला पाहिजे. हे आपल्या मूलभूत कर्तव्यात आपल्याला सांगितलेलं आहे. आपण बघतो झाडांची सर्रास कत्तल चाललेली आहे. पर्यावरणाचा खाड्या बुजवून त्यावर लोक बिल्डिंगा बांधत आहेत. तर हे अतिशय चुकीचं आहे. हे आपण करता कामा नये. यानंतर आपल्या ज्या ऐतिहासिक वस्तू आहेत, किल्ले असतील, मंदिरं असतील, मस्जिदी असतील किंवा बौद्ध धर्माचे लेण्या असतील, या सर्व ऐतिहासिक वास्तूंचं आपण जतन केलं पाहिजे, संरक्षण केलं पाहिजे. यानंतर आपण आपला जो दृष्टिकोन आहे तो वैज्ञानिक असला पाहिजे. कुठल्याही अंधश्रद्धेच्या नांदी आपण लागता कामा नये. आणि हे संविधानाच्या मूलभूत कर्तव्यात सांगितलेले आहे, हे कुठल्या धर्मात सांगितलेलं नाही. संविधान सांगतंय आपल्याला की आपण वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धा आपण बाळगता कामा नये. सार्वजनिक संपत्तीचे आपण रक्षण केले पाहिजे. सार्वजनिक संपत्ती म्हणजे काय, तर ते ST महामंडळ असतं, रेल्वे असतात, त्याच्यानंतर अनेक ठिकाणी असे सार्वजनिक संपत्ती आपण त्याला म्हणू शकतो. तर त्या ठिकाणी आपण त्याची स्वच्छता बाळगली पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे. महानगरपालिकेचे लोक संडाशी बनवून देतात, परंतु 6 महिन्यामध्ये त्या संडाशींचे दरवाजे गायब होतात, भांडे फोडून लोक मोकळे होतात. तर हे असले प्रकार घडता कामा नये. रेल्वेमध्ये कुठल्याही कोपऱ्याचा पानाच्या पिचकाऱ्या मारलेल्या असतात, म्हणजे आपण सार्वजनिक संपत्तीचं रक्षण केलं पाहिजे. यानंतर आपली जी मुलं आहेत त्या मुलांना आपण सक्तीचं आणि मोफत शिक्षण दिलं पाहिजे. ह्या ज्या काही गोष्टी आहेत या जर आपण व्यवस्थितपणे पाळल्या तर आपण आपल्या संविधानाची अंमलबजावणी केली असं होईल. अन्यथा आपण आपल्या संविधानाची अंमलबजावणी करत नाही असंच सिद्ध होईल. बंधूंनो, देशासाठी ज्यांनी जीवाचं बलिदान दिलं त्यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. किंवा जेव्हा तुम्ही संविधानाची अंमलबजावणी करणार.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी मेहनत केली ती वाया जाणार नाही. केव्हा? जेव्हा तुम्ही संविधानाची अंमलबजावणी करणार तेव्हा. आणि हा भारत देश जगाच्या नकाशावर शोभून दिसेल केव्हा? जेव्हा तुम्ही ह्या संविधानाची अंमलबजावणी करणार. म्हणून प्रत्येकाने आपले अधिकार आणि आपले कर्तव्य समजून घ्यायचे आहेत आणि आपल्या देशाच्या हितासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील राहायचे आहे. तेव्हाच खऱ्या अर्थाने 26 जानेवारी 1950 हा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करू शकतो. बंधूंनो, इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान.